महायुती सरकारचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला. यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सध्या चर्चा आहे. यामुळे सेतू केंद्र, तहसील कार्यालयांमध्ये दाखल्यांसाठी महिलांची गर्दी होताना दिसते. या योजनेमधील पात्रता आणि मर्यादेसंबंधीच्या निकषांमध्ये काही बदल करण्यात आले. हे बदल काय आहेत हे जाणून घेणारच आहोत, मात्र या योजनेमुळे महिलांचा फायदा काय होणार आहे ते पाहूया. नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय kokansad live. या योजनेनुसार राज्यातील महिला आणि मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. यासाठी अजित पवार यांनी अर्थसंकल्पात सेहेचाळीस हजार कोटी रुपये निधी मंजूर केलाय. या योजनेतून पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहे. या योजनेत अर्ज करण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती. नवीन बदलांनुसार या मुदतीत सुधारणा करण्यात आली आहे. ती दोन महिने करण्यात आली आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. या योजनेच्या लाभासाठी खालील पात्रता हवी. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. आधी लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष होता. नवीन बदलांनुसार तो एकतीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येतोय. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खातं असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं. एका कुटुंबातील केवळ दोन महिलांना याचा लाभ मिळणार आहे. यासाठी अपात्र कोण असेल तर तेही पाहूया. या योजनेचा लाभ कुणाला मिळणार नाही हेही सरकारनं स्पष्टपणे नमूद केलंय. अपात्रतेच्या निकषामधील पाच एकर शेतीची अट ही नवीन बदलांमधून वगळण्यात आली आहे. या योजनेच्या लाभांसाठी खालील कागदपत्र आवश्यक आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड. ही योजना जाहीर केली तेव्हा महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र आवश्यक होतं. नवीन आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतंही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला नवीन बदलानुसार दोन पॉईंट पाच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. बँक खातं पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड या योजनेच्या अटी शर्तींचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र देखील.
अर्ज करण्याची प्रक्रियाही समजून घेऊयात. योजनेचं अर्ज पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरलं जाऊ शकतं. त्यासाठी पुढील प्रक्रिया करावी लागेल. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. दुसरी स्टेप, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय किंवा ग्रामपंचायत किंवा वॉर्ड किंवा सेतू सुविधा केंद्र इथं उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेनं स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई केवायसी करता येईल. यासाठी महिलेनं खालील माहिती आणणं देखील आवश्यक आहे. कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड, स्वतःचं आधार कार्ड असावं. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याकरिता महिलांची मोठी गर्दी होताना दिसते. सिंधुदुर्गात याला चांगलाच प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे महिलांची गैरसोय होता नये, तातडीनं दाखले मिळावेत यासाठी ठिकठिकाणी कक्ष सुरू करण्यात आले.